नमस्कार सगळ्यांना. सगळ्यात आधी तुम्हा सगळ्यांना नागपंचमीच्या हार्दिक शुभेच्छा. चला तर मग बनवूया नागपंचमी विशेष पातोळ्या. तर ह्या पातोळ्या आपण हळदीच्या पानात बनवणार आहोत. त्याच्यासाठी हळदीची पानं आधी व्यवस्थित धुवून दोन्ही साईडची टोकं कापून मी रेडी ठेवलेली आहेत. आता इकडे मी सारण बनवून घेते आहे. हे खोबऱ्याचं सारण आहे, ज्याच्यात साजूक तूप, खोबरं, गूळ आणि वेलची पूड घालून हे सा हे सारण मी रेडी करून घेतलंय. आता पुढचे प्रिपरेशन्स बघूयात. हे आहे तांदळाचं पीठ, त्याच्यात चवीपुरतं मीठ, तूप आणि पाणी घालून ह्याला व्यवस्थित मिक्स करून घेतलंय आणि हे कणिक मळून तयार आहे. आता ह्या पातोळच्या पानांवरती साजूक तूप लावून हे व्यवस्थित अप्लाय करून त्याच्यात सारण भरून हे आपल्याला पातोळ्या अशा पद्धतीने रेडी करून घ्यायच्या आहेत आणि नंतर वाफवून घ्यायच्या आहेत. तुम्हाला जर ही रेसिपी आवडली तर व्हिडिओला लाईक करायला आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. खमंग अशा पातोळ्या आपल्या रेडी आहेत. Thank.